सर्वप्रथम या ठिकाणी निंबळक गावचे ग्रामदैवत श्री निमजाई देवीचरणी नतमस्तक होते आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व बंधू बा भगिनींना माझा नमस्कार करते. मी सौ वैशाली संदीप कांबळे या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद बरडगट या गटातून निवडणूक लढवत आहे. खरं तर आपले सर्वांचे आशास्थान आणि आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब महाराज साहेब, त्याचबरोबर आदरणीय श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब बाबा आणि आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब बाबा आणि युवा नेतृत्व जे आपल्याला आत्ता लाभलेलं आहे, जे आत्ताच आपल्यासमोर आपलं मत व्यक्त करून गेलेले आहेत, असे आदरणीय श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, उपस्थित या ठिकाणी असणारे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी मला या जिल्हा परिषद बरड गटातून उमेदवारीची संधी मिळाली. याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की आपल्या निंबळक गावचे सुपुत्र स्वर्गीय बापू या ठिकाणी त्यांची खरं तर कृपा आहे, त्यांच्या कृपेमुळेच आज आपल्या गावाला गेले पन्नास वर्षापूर्वी मिळालेली जी जिल्हा परिषद गटाची उमेदवारी होती, त्यानंतर आता बराचसा कालावधी गेला आणि आता आपल्याला पन्नास वर्षानंतर ही संधी मिळालेली आहे आणि या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. ही संधी आपल्या गावाला प्रतिनिधित्व मिळाले, आपल्या गावाला ऐतिहासिक परंपरा आहे आणि या वेळेस सुद्धा ही आपली ऐतिहासिक परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. या ठिकाणी पन्नास वर्षानंतर आपल्याला ही संधी मिळालेली आहे. तर माझी संपूर्ण निंबळक आणि निंबळक पंचक्रोशीमध्ये येणाऱ्या सर्व गावांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी आम्हा दोघींनाही भरघोस मताने विजयी करायचं आहे. माझी ओळख मी काही जास्त सांगणार नाही आहे, तरी पण अगदी माझ्या मिस्टरांपासून जर सांगायचं झालं तर गेली तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि माझं लग्न झाल्यापासून मीही या ठिकाणी सक्रिय आहे. तसं पाहायला गेलं तर माझं आजोळ हे निंबळक आहे भोसल्यांच्यातलं, त्यामुळं भोसले कुटुंबीय माझ्या नेहमी सदैव पाठीशी असतातच असतात. त्यांचा कृपा आशीर्वाद सार सतत वेळोवेळी असणारं मार्गदर्शन यामुळंच या ठिकाणी मीही सून म्हणून आले, या निंबळक गावामध्ये सून म्हणून आले आणि या सुनेला लेकीप्रमाणे वागणूक देण्याचं काम या निंबळक गावाने केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी मान सन्मान आदर या निंबळक गावाने आमच्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे आणि त्यांचं उत्तरायित्व उत्तरदायित्व माझ्याकडून व्हावं म्हणून मी या ठिकाणी माझं जसं लग्न झालंय तेव्हापासून आत्तापर्यंत सामाजिक कार्यामध्ये सहभागी आहे, सक्रिय सहभाग आहे. शैक्षणिक कामकाज करत असतानाच या ठिकाणी सामाजिक कामकाज मी सुरू केलं. अनेक माझ्या ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. या ठिकाणी महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण या उपक्रमाच्या माध्यमातून माझ्या या पूर्व भागामध्ये येणाऱ्या पंचक्रोशीमध्ये येणाऱ्या, फक्त पूर्व भागच म्हणत नाही तर या फलटण तालुक्यामध्ये जो महिला वर्ग आहे तो माझ्याशी संलग्न झालेला आहे आणि या महिलांच्यासाठी दर रविवारी नाना मी या निंबळक परिसरामध्ये उपलब्ध असते. महिलांना ज्या काही गरजा असतील त्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी माझे प्रयत्न सुरू असतात. शासकीय ज्या योजना आहेत, आर्थिक लाभाच्या योजना आहेत, बाकीच्या घरकुल आवास योजना असतील किंवा आरोग्य योजना असतील, शिष्यवृत्ती योजना असतील, कुठल्याही योजना असू द्या, त्या सर्व योजना विनामूल्य पोहोचवण्याचं काम मी माझ्यामार्फत करत असते. या सगळ्या योजना सुरू आहेत. या योजनेमध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या एकनाथजी शिंदे साहेब जे आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, पण ज्या वेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम आपल्या लाडक्या बहिणींच्यासाठी लाडकी बहीण योजना जी महिन्याला दीड हजार रुपये त्याच्या अकाउंटला येतात ही योजना चालू केली. तर त्याचबरोबर आपल्या वयोवृद्ध लोकांच्यासाठी वयोश्री योजना चालू केली. अशा प्रकारच्या अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहेत. तर आपलं एक कर्तव्य बनतं की आणखीन या योजना या योजना अशाच पुढं चालू राहोत आणि आणखीन या योजनामध्ये भर पडत राहो, याच्यासाठी आपल्याला शिवसेनेला साथ द्यायचे, एकनाथ शिंदे साहेबांना साथ द्यायचे आणि आपल्या राजे गटाला साथ द्यायचे. राजांनी आपल्यासाठी काय केलं नाही, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलक्रांती केलेली आहे. पाण्यासारखा ज्वलंत प्रश्न सोडवून या ठिकाणी ज्वल जलक्रांती केलेली आहे.
राजे आपले महाराज साहेब एकोणीसशे ब्याण्णव पासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि तेव्हापासून आज तागायत फक्त एकच ध्यास त्यांचा होता की माझ्या फलटण तालुक्याचा विकास झाला पाहिजे आणि हा विकास झालेला आहे आणि हा गेले तीस वर्षापासून, तीस ते पस्तीस वर्षापासून हा विकास होत आहे. फक्त आपल्याला ते जाणवलं नाही. कोणताही बदल सहजासहजी जाणवत नाही, त्याच्यासाठी वेळ जावा लागतो. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ते आज तागायत महाराज साहेबांनी अथक प्रयत्नातून अनेक क्रांती घडवून आणलेल्या आहेत. त्यातलीच मी आता तुम्हाला सांगितली ती म्हणजे जलक्रांती. पाणी म्हणजे जीवन आहे आणि हे जीवन देण्याचं काम या भगीरथाने केलेलं आहे. आपल्या पूर्ण फलटण तालुक्याला याचा लाभ झालेला आहे. त्याचबरोबर धवल क्रांती आहे. दूध डेअरीसारखा प्रकल्प या ठिकाणी बाबांच्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये उभारून या शेतकरी कुटुंबाला एक जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय असतो, त्याला एक चालना मिळावी या उद्देशानं आपल्या बाबांनी या ठिकाणी गोविंद दूध डेअरीसारखा प्रकल्प उभा केला. आज अनेक वर्ग जो आर्थिकदृष्ट्या गोरगरीब कुटुंबातला आहे असा कामगार वर्ग त्या ठिकाणी आपला आर्थिक उन्नतीचा मार्ग त्या ठिकाणी करत आहे. अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी या दूध दूध डेअरीच्या माध्यमातून बाबांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्रांती या ठिकाणी या राजे कुटुंबियांच्या मार्फत झालेले हेही आपण विसरता कामा नये. उच्च शिक्षण घेण्यासाठी आपला या फलटण तालुक्यातील अगदी गोरगरीब घरातील विद्यार्थी वर्ग बाहेर जाऊ शकत नव्हता, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी बाहेर न जाता आपल्या फलटणमध्येच वेगवेगळ्या महाविद्यालयांची निर्मिती करून क्रांती घडवून आणलेली आहे. आता त्या महाविद्यालयामध्ये जर बघितलं तर आज आपल्या फलटण तालुक्यात वकील होऊ शकतोय, इंजिनियर होऊ शकतोय, नर्सिंग कॉलेजची उभारणी केलेली आहे. शेतीमधलं आधुनिक ज्ञान आपल्या भागातील मुलांना व्हावं, विद्यार्थ्यांना व्हावं या उद्देशानं मालोजीराजे शैक्षणिक संकुलामध्ये हॉर्टिकल्चर कॉलेज त्याचबरोबर ॲग्रिकल्चर कॉलेज या ठिकाणी उभारलेला आहे की जेणेकरून आपला हा देशच आपण कृषीप्रधान देश म्हणतो आणि या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या फलटण तालुक्यामध्ये जर आपण बघितलं तर जिथं तिथं आपल्याला हिरवाई दिसते आणि त्याच्यामधलं नॉलेज मुलांना मिळावं या उद्देशानं ॲग्रिकल्चर कॉलेज आहेत, हॉर्टिकल्चर कॉलेज आहेत, त्याचबरोबर फार्मसी कॉलेज आहे. आणखीन एक जर सांगायचं झालं तर या राजे कुटुंबाने आपल्याला कधीही कुठल्याही अडचणीत येऊ दिलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहिलेले आहेत, हेही विसरता कामा नये. या क्रांतीला सहजासहजी होणाऱ्यातली क्रांती ही नाहीये, त्याला कालावधी जावा लागतो आणि हा कालावधी गेलेला आहे. आणि त्याचमुळं आज जिथं तिथं जर आपण बघितलं तर हरित क्रांती आपल्याला दिसून येते. आणि आज माझा या फलटण तालुक्यातला सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य निवांतपणे रात्रीचा झोपू शकतोय, कोणत्याही दहशतीशिवाय तो झोपू शकतोय. आज त्याचा अर्थार्जनाचा प्रश्न महाराज साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा कुटुंबाने, राजे कुटुंबाने प्रयत्न केलेला आहे. आणि यामध्ये हजारो जे बेरोजगार आहेत हे हजारो बेरोजगार रोजगारीला लागलेले आहेत. औद्योगिक क्रांती कमिन्ससारखा उद्योग समूह असेल, त्यानंतर महेंद्र लॉजिस्टिकसारखा उपक्रम असेल, उद्योग समूह असेल, या उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून या ठिकाणी औद्योगिक क्रांतीही महाराज साहेबांनी केलेली आहे. आता सर्वांना आपल्याला परिचय आहेच की महाराज साहेबांनी आणि या राजे कुटुंबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. त्याचबरोबर आता विशेष करून मला सांगावंसं वाटतंय की निंबळक म्हटलं की बापू आणि बापू म्हटलं की निंबळक हे समीकरण ठरलेलं असायचं. कारण बापू आणि बापूंची जी टीम आहे ही शेवटच्या क्षणापर्यंत बापू सक्रिय राहिले. त्यांनी एकच ध्यास घेतला होता की आमचा निंबळक आणि निंबळक परिसरामध्ये येणारा पंचक्रोशी भागातला जो गावांचा समुदाय आहे या गावांमध्ये सक्रिय राहिलं पाहिजे. या गावांमध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या गावकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत, माझ्या ग्रामस्थांना मिळाल्या पाहिजेत, माझ्या तरुणांना मिळाल्या पाहिजेत. बापूंचं स्वप्न शेवटपर्यंत बापूंनी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांचीच कृपादृष्टी आहे की आज आपल्या गावाला या ठिकाणी फार मोठी संधी मिळालेली आहे आणि या संधीचं सोनं तुमच्या आमच्या साथीनं आपल्याला करायचं आहे. तर मी पुनश्च एकदा आपला सर्व बंधू भगिनींना विनंती करते की या ठिकाणी आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन आणि बापूंच्या कार्याला आठवणीत ठेवून या ठिकाणी मी सौ वैशाली संदीप कांबळे शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण या चिन्हावरती बरड गटातून निवडणूक लढवत आहे आणि माझ्या सहकारी सौ स्वातीताई आटोळे या बरड गणातून धनुष्यबाणाव या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर आपण प्रेमरूपी मतदानरूपी आशीर्वाद द्यायचा आहे आणि आम्हाला भरघोस मतांनी विजय करायचा आहे. आमचा विजय म्हणजे आपल्या या निंबळक गावचा विजय असणार आहे. या पूर्ण निंबळक ग्रामस्थ जे आहेत या निंबळक ग्रामस्थांचा विजय आहे. त्यामुळं सर्व पुन्हा एकदा मी विनंती करते, आवाहन करते की आम्हाला भरभरून आपला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.